याच्याकरता ही वृत्ती बनवण्याकरता लाहो म्हणजे वेग केला. केलिया पावला ठाईचा तो लाहो. लाहो करणं म्हणजे वेगाने अशा प्रकारचे योगी आपल्या जीवनामध्ये खूप अशा प्रकारची वेगाने परमार्थाची वाटचाल करण्याचा प्रयत्न करतात. का करतात त्याचं कारण आहे, क्षणभंगुर हे जाय न कळता ग्रास घेई सत्ता नाही हाती. याकरता ते सारखी तळमळ आणि गडबड करतात, त्याच्यामुळे तो त्या ठिकाणी प्राप्त झाले. पण प्रपंचामध्ये मात्र तृष्णेचा तो का हो का हवितो दुःख देतो. प्रपंचातली तृष्णा त्यांनी बाजूला केलेली असते आणि बाजूला केल्यानंतर शांती आणि त्याग या दोन शक्तीच्या द्वारे त्यांना काय अनुभवायला मिळतं अभंगाच्या चौथ्या चरणात सांगतात.
तुका म्हणे लाभ, तुका म्हणे लाभ,
तुका म्हणे लाभ अकर्तव्या नावे शिवपद जीवे भोगिजेल. कोणत्याही कर्माचं कर्तव्य अशा महापुरुषाला उरत नाही, कारण तो श्रुतीचा दास राहत नाही.
कोणाला घेऊन जायचंय?
जववरी शिखा सूत्र तुझा गुंतला जमा, तववरी तू जाण श्रुतीदास. पण त्याग संपन्न झालेला आहे, त्यागाच्या माध्यमातून शांती प्राप्त झालेली आहे. आता किमिच्छम कस्य कामाय शरीर मनुसंजय, इच्छा शिल्लक राहिली नाही. काम नाही काम नाही झालो पायी रिकामा. इच्छा अपूर्णतेमध्ये असते, पण अशी शक्ती ज्यांनी प्राप्त करून घेतलेली आहे ते पूर्णत्वाला प्राप्त झालेले असतात. म्हणून निळोबारायांच्या अभंगामध्ये पहिलं चरण आहे, पूर्ण केला पूर्ण केला पूर्ण केला मनोरथ, पूर्णत्वाला प्राप्त झालेली अवस्था. आणि ती अवस्था तिचा आनंद भोगण्याकरता शिवपद जीवे भोगिजेल, जीवाने तो शिवाचं पद भोगतो. थोडं विचाराच्या बाबतीमध्ये हे थोडं अवघड आहे, पण पूज्य गुरुवरे बाबा बसलेले आहेत. श्री गुरु सारखा असता पाठी राखा, त्यामुळे बोलायला भीती वाटत नाही. किसनगिरी बाबा आहे. शिवपद जीवे भोगिजेल, जीवानं कसं शिवपद भोगायचं याचा अर्थ असा की भक्तीच्या क्षेत्रामध्ये भगवत भक्त कल्पित द्वैतामध्ये राहतो. भक्त्यर्थम कल्पितम द्वैतम अद्वैतादपि सुंदरम. वारकरी संप्रदायामध्ये हो ज्ञानोत्तर प्रेम लक्षणा भक्ती जिला म्हणतात, ते ज्ञानोत्तर प्रेम लक्षणा भक्ती याच्यातून सिद्ध होते. तो भगवत भक्त, याला योगी असं संबोधित जरी केलं, भक्ती करणारा तो सुद्धा योगीच आहे. आणि अशा अवस्थेमध्ये त्याचं उल्लंघन झाल्यानंतर, प्रगती झाल्यानंतर तो भगवान परमात्म्याचा आनंद लुटतो. आणि लुटल्यानंतर त्या आनंदाकरता घेईन मी जन्म जाजसाठी देवा, तुझी चरण सेवा साधावया, घेईन जन्मांतरे हेच करावया खरे, अशी वृत्ती अशा भगवत भक्ताच्या ठिकाणी असते. आणि तो भक्त सर्व जगामध्ये श्रेष्ठ असतो. एरावरी जायाचे उसने भाग्यस्थळी देणे धाडावेसे ज्ञानेश्वर माऊली. जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर यांच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने हा अलौकिक भक्ती सोहळा एका बाजूला, दुसऱ्या बाजूला यज्ञ सोहळा, हे सर्व यांच्याकरता चाललेलं आहे. तेव्हा त्यांचं पूजन करण्याकरता स्वानंद संन्यासी सद्गुरू जोग महाराज यांनी ही वारकरी शिक्षण संस्था स्थापन केली. तिला आज एकशे सात वर्ष होत आहेत. आणि संस्थेचं वैशिष्ट्य असं आहे, शिक्षकाला पगार नाही आणि विद्यार्थ्यांना फी नाही. तर संपूर्ण त्यागातून प्राप्त झालेली संस्था, या संस्थेच्या वतीने पूज्य महाराजांच्या पूजा करण्याची इच्छा आहे. तेव्हा वारकरी शिक्षण संस्थेतील विश्वस्त मंडळी, अध्यापक मंडळी हे स्टेजवर येतील आणि पूज्य स्वामींना विनंती करतो की त्यांनी आम्ही करत असणारी पूजा स्वीकारावी अशा प्रकारची विनंती करतो. आणि स्वामीजी निश्चित येतीलच.
महाराज, एक विनंती,
हा
पूर्ण हे होऊन जाऊ देत का? कीर्तन पूर्ण करून मग केलं तर अजून ते हे होईल.
हा गोविंद महाराजांनी सूचना केलेली आहे, थोडा बदल झाला आहे. मी बोललो त्याच्यापेक्षा बदल झाला, कारण सध्या बदल हा सारखा चालू आहे. एक पाश्चात्य देशामध्ये एक मोठ्या अशा प्रकारचं शिबिर भरलं होतं. त्याच्यामध्ये एक असा प्रश्न मांडला होता, जगात काय बदलत नाही कोणाला सांगता येईना. एक तत्ववेत्ता उठला, त्याने सांगितलं मी सांगतो, सांगा, जगात बदल बदलत नाही, लक्ष दिल्याशिवाय कळत नाही. आणि तो बदल गोविंद महाराज दारदेवकर हे सूचित करतील, आरती होईल. हा हा ज्ञानदेव तुकाराम झाले.
ज्ञानदेव तुकाराम होईल, ज्ञानदेव तुकाराम होईल.
ज्ञानदेव तुकाराम झाल्यानंतर महाराज सूचना करतील, त्याप्रमाणे आपण महाराजांचं पूजन करूया. विठ्ठल जय जय विठ्ठल जय. हा.